उभ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडेरायाच्या गडावर महाशिवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आलाय. गुप्त मलेश्वराचं वर्षातून फक्त एकदाच महाशिवरात्रीला दर्शन होत असल्यानं लाखो भाविकांची दर्शनासाठी अलोट गर्दी गडावर जमली होती.
महाशिवरात्रीविषयी खंडेरायांबाबत अशी आख्यायिका सांगितली जाते की श्री खंडोबानं चंदनपुरातील बाणाईबरोबर नळदुर्ग इथं श्रावण पौर्णिमेस विवाह केला व त्यानंतर जेजुरी येथील महालामध्ये गुप्तपणे वास करून राहिले. महालाबाहेर श्री खंडोबाचं वाहन नंदी उभा असल्याचं म्हाळसेनं महाराजांविषयी चौकशी केली असता नंदीने माहिती देण्यास असमर्थता दर्शविली. तेव्हा खुणेने महाराज कुठे आहेत हे विचारल्यावर नंदीनं वायव्य दिशेकडे मान वळविली व महाराजांचं स्थान दाखविलं आणि मग त्याचवेळी खंडोबा बाणाईसोबत प्रगट झाले. तोच दिवस म्हणजे महाशिवरात्र. मंदिरासमोरील नंदीची मान आजही वायव्य दिशेकडे वळलेली दिसते. मंदिराच्या गाभाऱ्यात आणि शिखरामध्ये एक द्विलिंग आहे आणि ते सुद्धा फक्त एकच दिवस उघडलं जातं. म्हणून तर भूलोक, पाताळलोक, स्वर्गलोक अशा तीनही लोकांची एकाच दिवशी म्हणजेच महाशिवरात्रीला दर्शन होत असल्याची श्रद्धा भाविकांमध्ये आहे. गडावर लाखो भाविक भक्त द्विलिंगाच्या आणि खंडेरायाच्या दर्शनासाठी गर्दी करतायत. प्रतिनिधी Asif Mujawar, N T V news, Jejuri.